अतिशय सुंदर असं काम असलेले, संघ महासंघासाठी काम करत असलेले डॉक्टर शांतारामजी कारंडे हे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना मी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतो. त्यांना गुणगौरव म्हणजे आज जीवनगौरव पुरस्कार होता, पुन्हा एक वार सर्वांना विदित करतो. आज तो पुरस्कार सोहळा सोडून ते माझ्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी इथं आले, त्यासाठी खूप खूप अभिनंदन. हा आपल्या कार्यक्रमाला आले म्हणजे जीवनगौरव झाला असं त्यांचं म्हणणं बघा.
संतांचे संत गुरु रविदास महाराज यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा आणि अनेक महामानवांच्या विचारांना स्मरण करून या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ आयोजित नाशिक जिल्ह्याच्या वतीने जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि खास करून आज ज्यांनी अध्यक्षपद भूषवलं ते आमचे वडील बंधू मुलुक मैदान तोप, त्यांच्या अगोदर भाषण करणं जरा कठीण असतं, धाकधूक वाढते, कारण <clears throat> ते कळेल तुम्हाला जेव्हा ते भाषणाला उभे राहतील तेव्हा. आणि आवाज दोघांचा पण खराब आहे, माझी पण तब्येत बरोबर नाही आहे, कारण अनेक ठिकाणी पळावं लागतं, जावं लागतं, यावं लागतं. मुंबईत कार्यक्रम असताना सुद्धा मला नाशिकला यावं लागलं प्रेमापोटी, नाही तर यांना हे म्हणायचे की बाय <clears throat> महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष मुंबईतच आहेत, महाराष्ट्रात दिसत नाही, त्यामुळे ते ऐकावं लागतं. आणि शिव्या पडायला नको म्हणून मी येतो, मला सत्कार बित्कार विशेष वाटत नाही. <clears throat> तर उपस्थित सर्व माझे बांधव आणि भगिनी, खरंच या कार्यक्रमाचं आयोजन अतिशय उत्तम केलेलं आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो. आता मी ॲक्च्युली सांगायचं नव्हतं मला, परंतु त्यांना सांगितलं की माझा मोठा कार्यक्रम होता, जीवन गौरव दिलाय, मला तिकडे जायचं आणि मला दोनशे एकविसावा पुरस्कार आहे या चोपन्न वर्षाचे आयोजन. तर ते आणि ते तर तुमच्यासारखी प्रेमळ लोक आहेत. पण एक पाहिलं मी, जेव्हा आपण इमानदारीने संघटनेसाठी किंवा समाजासाठी काम करत असतो सर, तेव्हा आपल्या समोर कोण बोलत नाही, पण त्याची दखल घेतात, हे त्याचं द्योतक आहे. जेव्हा मी लहान होतो आणि अशा कार्यक्रमाला जायचो, तेव्हा कुठेतरी मागे बसायचो, ते बसायचो तेव्हा मी विचार करायचो की <clears throat> हे लोक येतात, बोलतात, काय काय बोलतात, आपण कधी बोलू, आपल्याला कसं कोण बोलवेल का? त्या बोलण्यातून, त्यांच्या भाषणातून समजलं की आपण शिकलं पाहिजे. इथपर्यंत यायचं जरी अंतर वीस फुटाचं असलं तरी ते वीस वर्ष लागली, कारण त्या वीस वर्षामध्ये संघर्ष करावा लागला. तो संघर्ष करणं गरजेचं आहे. आता आज ज्यांचा गुणगौरव होतोय त्या विद्यार्थ्यांसाठी विशेष बोलतोय आणि त्यांच्या पालकांसाठी सुद्धा आहे, कारण पालक जर समजून घेतील तर त्या विद्यार्थ्यांना ते सांगतील.
तर ते वीस फुटाचं अंतर पार करण्यासाठी वीस वर्ष अथक प्रयत्न करावे लागले. एक सर्वसामान्य धारावी झोपडपट्टीमध्ये दहा बाय दहाच्या खोलीमध्ये जन्मलेला मुलगा, आई वडील आणि चार भाऊ, वडील सिक्युरिटी गार्ड, म्हणजे व्यवसाय वगैरे आम्हाला दुरूनही माहीत नव्हतं. तुम्हाला विशेष वाटेल, जेव्हा मी शिकत शिकत गेलो, दहावी झाल्यानंतर <clears throat> engineer आणि डॉक्टर हे दोनच ट्रेड माहीत होत्या, ते पण कुणाचं तरी ऐकून. मग कुणीतरी सांगितलं तू खूप छोटा दिसतोय, बारावी कर. मग बारावी केल्यानंतर कुठली साईड घ्यायची माहीत नव्हतं, कॉम्प्युटर इंजिनियर नवीन होतं ते घेतलं. त्यावेळी एका शिक्षकाने सांगितलं, अरे तू हुशार आहेस, ते त्यांना कळतं ना, बोलण्यातून कळतं, तू सिव्हिलला जा बोलले. म्हणजे आम्हाला मार्गदर्शक सुद्धा नव्हते नीट. तुम्हाला बिलीव्ह होणार नाही, हे I P S C U P S C हे जे स्पर्धा परीक्षा आहेत ना, लग्न झाल्यानंतर मला मुलगा झाला कळलं की हे असतात आणि आपल्याला हे केलं पाहिजे होतं. सर शंभर टक्के सांगतो, मी कलेक्टर किंवा अजून काहीतरी I P S अधिकारी असतो, तो I Q level तर देवाच्या कृपेने बरा आहे, पण माहीत नव्हतं. परंतु आज या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून का असेना, श्रावण वाघ सर यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो सर्वोत्तम आहे असं मला वाटतं. कारण आपल्या पिढी जी भावी पिढी आहे त्या भावी पिढीला योग्य मार्गदर्शन देण्याचं काम तुमच्या हातून घडतंय आणि म्हणून हा तुमचा पुरस्कार असल्यासारखा मला वाटलं, म्हणून तुमचा सन्मान करायला मी या ठिकाणी आलो. खरं तर पुरस्कार देतात घेतात तो विषय वेगळा आहे, पण मला असं वाटलं की गुणगौरव केल्यानंतर एक विद्यार्थी जरी माझ्यासारखा शिकला आणि समाजाचं नाव त्यांनी मोठं केलं तरी तुमचं जेवढं आहे कष्ट ते तुमच्या फळाला आलं. खरं तर तुम्ही सर आहात, तुम्ही अनेक विद्यार्थी घडवलेत, परंतु श्रावण वाघ सरांचं <clears throat> काम हे असंच आहे. आणि अशा माध्यमातून जेव्हा राष्ट्रीय चर्मकार महासंघाची पदाधिकारी करत असतात तेव्हा त्यांच्या पाठीवर थाप देण्याचं मोठं काम असल्याचं मला वाटतं ना, म्हणून मी अशा कार्यक्रमाला पहिलं प्राधान्य देतो. याच्यामध्ये मोठेपणा करायची काही गरज नाही. मला साधं आहे की एखाद्याला एक पुरस्कार मिळतो, जाऊन फक्त घ्यायचं आहे, मान सन्मान मोठेपणा, ते सोडून आम्ही पाठीवर थाप देण्यासाठी येतो. कारण आम्ही शिक्षण घेतलं आणि शिक्षणातून आम्हाला समजलं की खरं काय आणि खोटं काय. आज आम्ही जे काम करतोय, जे केलं, त्याच्यामुळे आमचे लोक पाठीवर थाप देत आहेत, पण तो भाग वेगळा असला तरी आम्ही किती समाज घडवतोय, आम्ही किती विद्यार्थ्यांना घडवतोय, आम्ही किती लोकांना मार्गदर्शन देतोय हे महत्वाचं आहे. आणि हे काम तुम्ही करताय, मी मनापासून तुमचं कौतुक करतो आणि असंच तुमचं काम अविरतपणे सुरू व्हावं राहावं. आणि हे सगळे मान्यवर आहेत जे तुम्हाला मदत करतात, याच्यामध्ये बढती होऊन डबल तुम्हाला मदत करतील, मोठा कार्यक्रम तुम्ही घ्याल हे सुद्धा मी अशा अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी खरोखर सांगायचं आहे तर जे विद्यार्थ्यांचा गुणगौरव आहे त्यांना मी मनापासून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष म्हणून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि निश्चितपणे आता <clears throat> छोटीशी गोष्ट एक आहे, समाज बांधव मला महाराष्ट्रामध्ये भेटतो, जवळजवळ नव्वद टक्के समाज बांधव चर्मकार व्यवसाय करतात. आणि मुंबईमध्ये तर म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटी असून सुद्धा, अहो तुम्ही मुलं आमच्या <clears throat> संघटनेच्या लोकांसाठी समाजासाठी काय करताय? त्यांचा एकच प्रश्न, तर चर्मकार व्यवसाय गटे करतात, त्यांना काहीतरी छत्री, त्यांना काहीतरी स्टॉल द्यायचं आहे. मी खरं सांगतो, मी वैतागलो या गोष्टीला, कारण चर्मकारचा व्यवसाय तुम्ही चर्मकार चर्मकार बोलून किती वर्ष करणार? का म्हणून तुम्हाला आता स्टॉल द्यायचा? आम्ही मी आता आता सुरू केलं, सगळ्यांना सांगतो स्टॉल बिल माझ्याकडे मागू नका, कारण तुम्हाला स्टॉल दिला तर तुम्ही तुमच्या मुलाला पण त्या स्टॉलमध्ये बसवाल. तुम्हाला गटाई करायला सांगितलं, एखादी जागा करून दिली, तुम्ही तुमच्या मुलाला पण ते जागेवर बसवाल. आता मी <clears throat> ध्याय घेतलेला आहे आणि याचं मार्गदर्शन हे विसारे साहेबांचंच आहे आम्हाला. ते म्हणाले की मुलं शिकली पाहिजेत, मुलं जर शिकली नाही तर समाज मोठा कसा होईल? आणि जे आमचे शिकलेले मान्यवर आहेत, आम्ही फक्त त्यांनाच गोंधळत बसलो तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देणार कोण? आणि म्हणून जे आता गटाई बांधव आहेत त्यांच्या समस्या आम्ही सोडवतो, नाही असं नाहीये, परंतु मी त्यांना सुद्धा या माध्यमातून सांगेल की आता तो व्यवसाय जरा शांतपणे बसा, मोठा विचार करा. आमच्या या मंडळींनी जसं केलं तसा तुम्ही चर्मकार व्यवसाय करा, पण एखाद्या मॉलमध्ये तुमचं शॉप असू द्या, एखादं मोठं एखादं रिटेल शॉप तुम्ही करा, इम्पोर्ट एक्सपोर्ट करा. तुमचं जे प्रोडक्ट आहे, एखादी कोल्हापुरी चप्पल तुम्ही एक वेगळ्या पद्धतीने बनवली तर ती उगाच जाऊन नाशिकच्या नाक्यावर बसायचं आणि विकायची, त्याच्यापेक्षा ती विदेशामध्ये गेली पाहिजे, फॉरेनला गेली पाहिजे. अशा पद्धतीचा विचार करणं आता गरजेचं आहे, तर आपला समाज मोठा होईल. आणि हे मोठा समाज होण्यासाठी अशा छोट्या छोट्या कार्यक्रमाचं जे कार्य आयोजन करतात त्यांचं मला अतिशय कौतुक वाटतं. या कार्यक्रमामध्ये जरी मी त्यांचं कौतुक केलं असलं तरी श्रावण वाघ सोबत अनेक पदाधिकारी आमचे आहेत, त्यांची सगळ्यांची नावं घेतली आणि एखाद्याचं राहिलं तर त्याला वाईट वाटेल, पण मी सांगतो त्यांच्या सोबत जेवढे आहेत आयोजक त्या सगळ्यांचं मी मनापासून प्रदेश अध्यक्ष म्हणून कौतुक करतो. या ठिकाणी मला मला बोलवलं, मान सन्मान दिला, दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचं आणि तुम्हाला सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. दोन तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोजगार, जय भीम.
धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण आमच्या सर्व.